मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 17 फेब्रुवारी आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली आहे. चला तर मग कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आहे या ठिकाणी 3600 क्विंटलची. कमीत कमी दर 6750, सर्वसाधारण दर 6750 आणि जास्तीत जास्त दर 6750 रुपये. त्यानंतर पांढरकवडा कापूस AKH4 मध्यम स्टेपल, आवक 495 क्विंटलची. कमीत कमी दर 6620 रुपये, जास्तीत जास्त दर 9675 रुपये आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मारेगाव, यवतमाळ जिल्हा. कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 1297 क्विंटलची. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे पारशिवनी. कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक आहे 852 क्विंटलची. कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 6725 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला. कापूस लोकल, आवक 111 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 7030 रुपये, कमीत कमी दर 6780 रुपये आणि सर्वसाधारण दर 6905 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा अकोला. कापूस लोकल, आवक 144 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7340 रुपये आणि सर्वसाधारण दर 7169 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर. कापूस लोकल, आवक 491 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6980 रुपये आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा. कापूस लोकल, आवक 2800 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरोरा. कापूस लोकल, आवक आहे 3913 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे वरोरा खंबाडा. कापूस लोकल, आवक 1377 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. आवक 11 क्विंटलची. कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघाला आहे 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर. आवक आहे 155 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6750.
त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो हिंगणा कापूस लोकल आवक आहे 52 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट वर्धा जिल्हा कापूस मध्यम स्टेपल आवक 12,000 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7325 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यावल कापूस मध्यम स्टेपल आवक 363 क्विंटलची, कमीत कमी दर 6050 रुपये, जास्तीत जास्त दर 6640 आणि सर्वसाधारण दर 6320 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक 2950 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. हळूहळू बाजार समित्यांमध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये काल तेजी बघायला मिळालेली आहे. अशाच हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.